भवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जल निर्मळ वाहे झुळझुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय. कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण शितकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उम्हा वेल्हाळा. जय देव जय देव जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय. देवी दैत्ये सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित हलाहल जे उठले, त्या तामासर्पणे प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय. व्याघ्रांबर फणीवरधर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुनिन सुखकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुकुल टिळक रामदासा अंतरी. जय देव जय जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय.